हॅलो मंडळी, वांग्याची भाजी तुम्हालाही आवडते का? चला, जर तुम्हालाही वांग्याची भाजी आवडत असेल ना तर रेसिपी दाखवते. अगदी दहा मिनिटाची रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. त्यासाठी वांगे कट करून घेतलेले आहेत मी. कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक तेजपत्ता टाकला आहे. तेजपत्ता छान परतून घ्यायचा आहे. नंतर मोहरी टाकली. मोहरी परतून झाली की त्यामध्ये आपण जिरे टाकलेत. जिरेही छानपैकी परतून द्यायचे. इथे कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर आणि किचन किंग मसाला घेतला आहे. मसाला छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. लो फ्लेमवरच मसाला भाजून घ्या, म्हणजे खाली डागणार नाही. नंतर एक कांदा घेतला आहे मी, उभ्या आकारात चिरून घेतला आहे. कांदाही आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये आपण वांगे टाकलेत. अशा उभ्या आकारामध्ये वांगे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं यामध्ये. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. मिक्स करून झालं की त्यामध्ये शिजण्यासाठी आपण पाणी टाकले. वांगे शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकले. छानपैकी झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. बघा, छानपैकी उकळी येत आहे कालवणाला. त्यानंतर इथं वाटण्यासाठी मिक्सरचं भांडं घेतले. त्यामध्ये शेंगदाणे आणि लसूण टाकून छानपैकी हे वाटण तयार करून घेतले. हे वाटण आपण आता या वांग्यांमध्ये टाकतोय. आवश्यकतेनुसार पाणी टाकून छानपैकी एकदा आपण ते मिक्स करून घेणार आहोत. खूप छान लागते वांगे आणि कांद्याची भाजी. अशाच पद्धतीने तुम्ही वांगा आणि बटाट्याची भाजी करू शकता. चवीला अगदी उत्तम लागते भाजी. चला, पाणी टाकून मी छानपैकी भाजी मिक्स करून घेतली आहे. एक पाच ते दहा मिनिट मंद आचेवर भाजी शिजवून घेऊया. बघा, अगदी मस्त झणझणीत भाजी झालेली आहे आपली. खूप छान लागते. भाकरीबरोबर चुरून खा भाजी. आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.